नमस्कार, मी प्राजक्ता दंडीमे, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपण आजच्या भागात पाहणार आहोत आरोग्य आणि पावसाळा याचा संबंध. तर पावसाळा तर सर्वांनाच आवडतो. शेतकरी त्याच्या शेतातील पिकांसाठी वाट पाहतो, तर लहान मुले पावसात भिजण्यासाठी, खेळण्यासाठी वाट पाहतात आणि गरम गरम भजे पकोडे तर कोणाला आवडत नाहीत. पण असं म्हणलं जातं, आला पावसाळा आणि आरोग्य सांभाळा. तर हे का? कारण पावसाळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रोग होण्याची आणि पसरण्याची शक्यता खूप जास्त असते. सर्दी खोकला हा तर सर्वसामान्य झालाच, त्याचबरोबर डासांमुळे डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया या प्रकारचे रोग होतात. त्यानंतर दूषित पाणी पिल्यामुळं कॉलरा, डायरिया, डिसेंट्री या प्रकारचे रोग होतात. त्यामुळे शरीराकडे, आरोग्याकडे जास्त लक्ष द्यायची, काळजी घ्यायची गरज पडते. तर पावसाळ्यामधील होणाऱ्या रोगांपासून वाचण्यासाठी आपण आज उपाय पाहणार आहोत. सर्वप्रथम स्वच्छता. तुमचे घर, घराच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवा. आजूबाजूला पाण्याचा साठा होऊ देऊ नका. जर साठलेले पाणी असेल तर त्याला नष्ट करा, कारण साठलेल्या पाण्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे डास असतात, त्यामुळे डेंग्यू, चिकनगुनिया, मलेरिया असे प्रकारचे रोग होतात. त्याचबरोबर दूषित अन्न टाळा. स्वच्छ घरी बनवलेले गरम गरम अन्न खा. बाहेरचे उघड्यावरचे अन्न खाऊ नका. त्याचबरोबर दूषित पाणी टाळा. घरी स्वच्छ उकळून पाणी प्या. त्यानंतर डासांपासून दूर राहण्यासाठी मच्छरदाणीचा वापर करू शकता. संध्याकाळी रात्री झोपताना अंग झाकून पूर्ण कपडे घाला, जेणेकरून तुम्हाला मच्छर चावणार नाहीत. त्याचबरोबर हातांच्या स्वच्छतेची काळजी घ्या. तुम्ही पावसात भिजून आला असाल तर लगेच ओले कपडे बदलून कोरडे कपडे घाला. शरीरालाही कोरडं ठेवा. त्याचबरोबर तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जर कोणाला सर्दी खोकला झाला असेल तर त्यापासून दूर राहा. तुम्ही त्यापासून वाचण्यासाठी मास्कचा पण वापर करू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे रोगप्रतिकारशक्ती. तुमची रोगप्रतिकारशक्ती चांगली असेल तर तुम्हाला रोगांपासून दूर राहायला खूप मदत होते. रोगप्रतिकारशक्ती वाढवायची कशी? तर तुमच्या रोजच्या आहारामध्ये पौष्टिक आहार घ्या, यामुळे तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढेल. अशा प्रकारच्या आरोग्याविषयी महत्त्वपूर्ण आणि माहिती मिळणाऱ्या व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि त्याचबरोबर तुमच्या परिवारातील मंडळींना, त्याचबरोबर तुमच्या मित्रपरिवारालाही हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you.